अनुपमा मालिकेमधील पाखी ही एक महत्त्वाची व्यक्तिरेखा आहे, पण कृतिका देसाई जी सध्या पात्र करत आहे तिच्या खऱ्या आयुष्यातील किती लोकांना माहिती आहे? चला आज आपण कृतिका देसाईचं बालपण, कुटुंब, करिअर आणि खास गोष्टी जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. बालपण आणि शिक्षण. कृतिका देसाई याचा जन्म एकोणीसशे सत्त्याण्णव साली मुंबईमध्ये झाला. त्यांचं पूर्ण नाव कृतिका देसाई विद्या आहे. लहानपणापासून त्यांना डान्स आणि ॲक्टिंग खूप आवड होती. त्यांनी शाळा आणि कॉलेज मुंबईतच पूर्ण केले आणि शिक्षण घेण्यास अभिनयाचा वर्कशॉपमध्ये भाग घेण्यास सुरुवात केली. कुटुंब आणि वैयक्तिक आयुष्य. कृतिकाला एका मध्यमवर्गीय पण खूपच सपोर्टिंग कुटुंबातून येते. त्यांच्या आईवडिलांना आपल्या अभिनेत्री बनण्याचा हे सांगितल्यावर त्यांनी तिला खूप प्रोत्साहन दिले. सध्या कृतिका देसाई अविवाहित आहे. सोशल मीडियावरती त्यांचे नाव कोणाशी जोडले गेले नाही. त्यांनी एक मुलाखतीत स्पष्ट सांगितले होते की सध्या माझं पूर्ण लक्ष फक्त करिअरवर आहे. अभिनय आणि कारकिर्दीची सुरुवात. कृतिकाने आपल्या करिअरची सुरुवात मॉडेलिंगमधून केली. त्यानंतर तिने अनेक शॉर्ट फिल्म आणि म्युझिक व्हिडिओमध्ये देखील काम केले. अनुपमासारख्या लोकप्रिय मालिकेमध्ये पाखी ही भूमिका मिळणं तिच्यासाठी टर्निंग पॉईंट ठरलं. तिचा अभिनय पाहून अनेक प्रेक्षकाला आश्चर्य वाटले की इतक्या लवकर तिने पूर्वीच्या पाखीची जागा घेतली. लाईफस्टाईल आणि इन्कम आणि इंटरेस्टिंग गोष्ट. कृतिका देसाईचे ट्रॅव्हलिंग, डान्स आणि फोटोग्राफी खूप आवड आहे. ती नेहमी फिटनेसकडे लक्ष देते आणि सकाळी योगा करणे तिच्या दिनक्रमाचा भाग आहे. ती सध्या एका अपार्टमेंटमध्ये स्वतः राहते आणि स्वावलंबून जीवन जगते. तिचा अंदाजे महिन्याचे उत्पन्न दीड ते दोन लाखपर्यंत आहे. ती सोशल मीडियावरती खूप ॲक्टिव्ह असून इंस्टाग्रामवर तिचे हजारो फॉलोअर्स देखील आहे. कृतिका देसाई ही आज अनुपमासारख्या सुपरहिट मालिकेची ओळख बनलेली आहे. एका साध्या मुलीपासून अभिनेत्रीचा तिचा प्रवास नक्कीच प्रेरणादायक आहे. तुम्हाला कृतिका कशी वाटते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. अशा सेलिब्रिटी व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.